नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आज बघा, ह्या कंडेन्सर खराब झाले, ते कंडेन्सर नवीन बनवायचं चालू. इकडं बघा, लाईना कापून ठेवल्यात नवीन लाईन आलेल्या आणि याचे फ्लँजेस वगैरे ते काढून ठेवले आणि तिकडे याला फ्लँजेस बसवून पण घेतले टॅकिंग. आता त्याला जरा वर जे लाईन आले त्याला ग्राइंडर मारायचा आलाय. ग्राइंडिंग मारल्यावर मग वेल्डिंग. आणि त्याच्या खालचा तळ पण बनवलाय बघा, इथं बनवून घेतलाय पडवून वगैरे. ह्यो खालच्या साईडचा तळ, हा तळ बनवून घेतलाय बघा इथं. पाहू शकताय, हा तळ सुद्धा बनवून घेतलाय. आणि हे दोन कंडेन्सरसाठी दोन लाईनी आणली त्या आणि तिसरी लाईन कुठेतरी वापरायची आहे काय मला पण नक्की माहीत नाही अजून. ही लाईन पण एक बनवायची आहे बघा, तिथलीच आहे ही पण लाईन. पण सध्या तर एवढं काम आहे. हे एक बनवून घेतलंय बघा, त्याला जरा गणाने ठोकून घेतले, तव्यासारखं केले, तव्यासारखं बघू शकता. तव्यासारखं करून घेतलं याला. आणि इकडं आता ग्राइंडर मारायचा आलाय. आणि कंडेन्सर इथं असतात वरती, त्या चौकोनी बॉक्सात बसतात बघा, या लाईनीला कंडेन्सर असते. व्हॅक्यूमसाठी असतात, व्हॅक्यूम तयार करण्यासाठी. यातनं व्हॅक्यूम व्हॅक्यूमचं पंप आहे बघा हे सगळं. यात खाली असं पाणी असतं, यातनं व्हॅक्यूम पकडत असते. व्हॅक्यूम म्हणजे हवा, हवा यात तयार होतं. या पंपातनी व्हॅक्यूम तयार व्हायचं काम होत असतं यात. तीन आहेत बघा असे, दोन आहेत, दोन तीन आहेत. पलीकडचा पण चालूच आहे. तिन्ही व्हॅक्यूम पंप आहेत. ऑलिव्हरसाठी असतात. ऑलिव्हर ऑलिव्हरमध्ये जे मड असते ते मड जाळीला ओढून धरण्यासाठी व्हॅक्यूमचा वापर करतात. तर असं कामकाज चालू आहे इकडं. हे पण नवीन बनवायचं, पण अगोदर हे बनवायचं मग नंतर ना ते पहिलं हे नंतर ना बनवायचं. अगोदर याचं काम चालू आहे, हे करून घ्यायचं. चला तर मग चालू आहे काम अशा प्रकारे. दाखवतो अजून तुम्हाला परत पुढं अजून काय काय चालू आहे काय काय नाही. त्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.